ताज्या बातम्यांसाठी ABP माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आता बातमी कोरोनावरच्या लसीच्या स्टोरेज संदर्भात. भारतासह जगभरात कोरोनावरच्या लसींचं काम विविध टप्प्यात सुरू आहे. वर्षाखेरीस किंवा पुढच्या 3-4 महिन्यात कोरोनाची लस मिळेल असं वैज्ञानिकांकडून सांगितलं जात आहे. आणि हीच शक्यता लक्षात घेऊन मुंबई महापालिका कामाला लागली आहे. लस आल्यानंतर तिच्या साठवणुकीसाठी मुंबई महापालिकेकडून कोल्ड स्टोरेजची निर्मिती करण्यात येते. त्यासाठी मुंबई शहर, पश्चिम उपनगर आणि पूर्व उपनगर इथल्या 3 जागांचा विचार सुरू आहे. कांजूरमधली जागा निश्चित झाल्याचंही कळत आहे. लसीच्या या साठवणुकी संदर्भात पालिकेचे अतिरिक्त आयुक्त सुरेश काकाणी यांनी काय म्हटलंय पाहूयात.
भविष्यामध्ये आणखी आपली गरज वाढू शकेल, साठवणूक क्षमता आपली वाढवावी लागेल. म्हणून आम्ही 3 जागा बघितलेल्या आहेत. 3 जागापैकी पूर्व उपनगरामधली एक जागा मी निश्चित केलेली आहे आणि त्याचं जी व्यवस्था जी महानगरपालिकेच्या मालकीचीच आहे, तिथे फक्त तांत्रिकदृष्ट्या ते योग्य असेल किंवा नसेल 1-2 दिवसात रिपोर्ट येईल आणि योग्य असेल तर तिथे आपल्याला कोल्ड स्टोरेज जिथे 2 डिग्री ते 8 डिग्रीपर्यंत टेम्परेचर, व्हेरिएबल टेम्परेचर मेंटेन करण्याची सोय असेल अशी व्यवस्था आम्ही ही करणार आहोत आणि साधारणतः 15 डिसेंबरच्या दरम्यान ती व्यवस्था तयार होईल.